तर आता आपण सध्या आहोत माणगाव एसटी स्टँड आणि माणगाव एसटी स्टँड सध्या ही परिस्थिती आपण पाहू शकता. या परिस्थितीचा नाहक त्रास हा प्रवाशांना सहन करावा लागतो. त्याचबरोबर हा 4 वर्षाचा हा या ठिकाणचा अनुभव आहे. लोक या खड्ड्याला कंटाळून गेलेले आहेत. आपण हा खड्डा पाहू शकता, कशा प्रकारे खड्डा आहे. आणि सध्या महाराष्ट्रभर प्रवासी दिन हा साजरी केला जातो आणि या प्रवासी दिनामध्ये या प्रवाशांच्या ज्या मूलभूत गरजा असतात, प्रवाशांच्या ज्या अडचणी असतात, या या ठिकाणी एसटी डेपोमध्ये किंवा एसटी मंडळामध्ये सोडवल्या जातात. परंतु या एसटी मंडळामध्ये या प्रवाशांच्या ज्या समस्या आहेत या सोडवल्या जातील का, हा एक मोठा प्रश्न या माणगाव एसटी डेपोमध्ये पडलेला आहे. मुंबईवरून येणाऱ्या एसट्या किंवा रत्नागिरी, दापोली, खेड, माणगाव, मंडणगड इकडून येणाऱ्या एसट्यांना हा असा नाहक त्रास सहन करावा लागतो. ही बघा, ही गाडी या ठिकाणी आपटते, हे आपण या चित्राद्वारे आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे हा माणगाव एसटी डेपोचा घोळ कारभार आपणास पाहावयास मिळत आहे आणि आम्ही अनेक राजकीय पुढाऱ्यांकडे याबाबत तक्रार केलेली आहे. त्यांची विनंती घेतलेली आहे की साहेब, हा रस्ता माणगाव डेपोमध्ये जाणारा जो रस्ता आहे हा प्रवाशांना खूप त्रास होत आहे. तर ते आमदार खासदार म्हणाले की हा एसटी डेपोवाले म्हणालेत की आम्ही हा करून देतो, परंतु याचा अजून काही सूडचक्र किंवा सुरुवात काहीही दिसत नाही. आपण या व्हिडिओद्वारे पाहू शकता. कॅमेरा पर्सन गणेश नवगरेसह माणगाव.